नमस्कार, आपण पाहत आहात चतुर्थी न्यूज. मी राजेश भावसार. नवीन नवीन बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद. जाहिरातीसाठी संपर्क.
मिसळ पार्टी म्हणजे फक्त मिसळ खाण्याचा कार्यक्रम नसून बसून लोकांना एकत्रित करणे व लोकांचे विचार समजून घेणे व राजकीय मतभेद विसरून एकत्र येण्यासाठी आयोजित केलेला एक औपचारिक कार्यक्रम आहे. तेथे मसालेदार मिसळ पाव खात चर्चा केली जाते. माननीय नगरसेवक तथा स्थायी समिती सदस्य सलीम मामा शेख तसेच सौ. गीता संजय जाधव, सामाजिक कार्यकर्ता यांनी आज दिनांक 13 डिसेंबर 2025 रोजी सौभाग्य लॉन्स, सातपूर त्र्यंबक रोड, पपई नर्सरी सिंगल जवळ या कार्यक्रमाचे आयोजित केले होते. यावेळी मनसे नेते श्री प्रदीप पवार तसेच परिसरातील प्रभाग क्रमांक 10 व 11 तील मोठ्या संख्येने लहान मुलं व मुली व तसेच पुरुष मंडळी व महिलाची संख्या प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पिंपळगाव बाहुल्यातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाच्या वेळी श्री दक्षिणमुखी इच्छा स्फूर्ती साईनाथ महाराज पालखी समितीकडून सलीम मामा शेख व सौ. गीताताई संजय जाधव, सजन्यभाऊ जाधव यांना पालखी सोहळ्याचा आमंत्रण देण्यात आले. यावेळेस सलीम मामा शेख यांनी सांगितले, मिसळ पार्टी आयोजन करण्यामागे कुठलेही राजकीय कारण नाही. दरवर्षी नियोजन असते, तसेच या वेळेसही पार्टीची आयोजन केले. यावेळी सलीम मामा यांनी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. या वेळेस मोठ्या संख्येने मनसे पदाधिकारी व इतर पक्षी पदाधिकारी व वेगवेगळ्या समाजातील पदाधिकारी, सातपूर परिसरातील वेगवेगळ्या मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. श्री सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ, सातपूर कॉलनी, मुक्ती महिला मंडळ, सातपूर, श्री दक्षिणमुखी इच्छा स्फूर्ती साईनाथ महाराज पालखी समितीचे सर्व पदाधिकारी तसेच सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
करतो आहोत. तेव्हा सगळेच आमचे अनेक मित्रमंडळांचे मित्रपरिवार मोठ्या संख्येने ठिकाणी उपस्थित होत आहेत, त्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय. शिवसेनेचे हर्षल आहेरजी उपस्थित झाले, त्यांचं मनापासून स्वागत आहे. सनी बुटे आपले मनापासून सातपूर कॉलनीतील सामाजिक कार्यकर्ते आदरणीय प्रवीणभाऊ वसईकर उपस्थित झाले, आपले मनापासून स्वागत करतोय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या संपूर्ण सातपूर परिसरामध्ये ज्यांचं मोठं योगदान शामभाऊ खर्दळ या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचेही मनापासून स्वागत करतोय. तथा हलका कमी येतो थोडासा, तो बाउन्स होतो आहे थोडासा. Thank you, thank you.
आणि हा चौथा स्तंभ अत्यंत महत्वाचा आहे, कारण त्यातूनच खऱ्या अर्थ करतो आहोत. शेवटच्या चार ओळी महत्वाच्या आहेत. आयुष्याच्या बँकेत फक्त प्रेमाचे अक्षर भरायचे. आयुष्याच्या बँकेत फक्त प्रेमाचे अक्षर भरायचे. जय जय. त्यासोबतच खानदेश मराठा मित्र मंडळाचे शिसोदे काका या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, त्यांचे मनापूर्वक आभार व्यक्त करतोय. आणि यानंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करता महिला ज्या भगिनी उपस्थित झाल्या आहेत त्यांचे सुद्धा मनापासून आम्ही स्वागत करतो आहोत. सातपूर येथील सामाजिक कार्यकर्ते आदरणीय वसंत भाऊ उपस्थित झाले आहेत, त्यांचं मनापासून स्वागत करतात. आदरणीय वसंत परिसरातील आमचे सगळेच बंधू भगिनी मित्रपरिवार, सगळे मित्रमंडळाचे सगळे आमचे पदाधिकारी.
आज या ठिकाणी सातपूरकर नागरिकांसाठी गीताताई जाधव आणि सलीम मामा शेख सस्नेह मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि या सस्नेह मेळाव्यामध्ये आम्ही या ठिकाणी मिसळ पार्टीचं सुद्धा आयोजन केलेलं आहे आणि प्रचंड प्रमाणामध्ये नागरिकांची या ठिकाणी उपस्थिती लाभत आहे. गेली अनेक वर्ष आम्ही सातपूरकर नागरिकांसाठी जी इमान इतबार जी सेवा केली, राजकारण बाजूला ठेवून समाजकारणाच्या उद्देशाने नेहमीच मी असेल, गीताताई असेल, आम्ही नेहमीच सामाजिक कार्यक्रमामध्ये अग्रेसर असतो. आपण जर बघितलं मग ते गोरगरीब कुठली समाजाची जनता असो, आम्ही असा भेदभाव न करता सर्व धर्मियांसाठी अडीअडचणीमध्ये आम्ही सतत नागरिकांसाठी कार्यरत असतो, धावून जात असतो. खरं तर येणारा हा निवडणुकीचा काळ आहे, पण निवडणुका कधी कधी लागतील, निवडणुकीची तारीख अजून निश्चित नाहीये, पण आम्ही निवडणूक डोळ्यासमोर अजिबात ठेवलेली नाहीये. आम्ही सतत सातपूरकरांसाठी काही ना काही आम्ही सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी सातपूर भागामध्ये घेत असतो आणि आजचा मिसळ पार्टीचा हा एक भाग आहे. खरं तर अनेक लोकांना प्रश्न पडला असेल, निवडणूक आली म्हणून मिसळ पार्टी ठेवली. कधी नाही, मी असेल, गीताताई जाधव असेल, आम्ही नेहमीच सातपूर आम्ही नेहमीच जनतेच्या सुखादुखामध्ये आम्ही सामील होत आलेलो आहे. आणि मग मी या आपल्याद्वारे सर्व नागरिकांना एक विनंती करणार आहे. शेवटी आपलं निवडणूक अजून डिक्लेअर झालेली नाहीये, पण निवडणूक जेव्हा केव्हा लागतील निवडणुका, मी आपल्याला नागरिकांना फक्त एकच विनंती करणार आहे, हे सतत आपल्यामध्ये कार्यरत असता, सतत आपल्या अडीअडचणीमध्ये धावून येतात, अशाच लोकांच्या मागे आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. नाहीतर आपण बघितलं असेल 5 वर्ष कुठंतरी गायब राहायचं, निवडणूक लागली, निवडणुकीचा काळ सुरू झाला, मग उपक्रम घ्यायचे आणि मग निवडणूक झाल्यानंतर परत नागरिकांकडे पाठ फिरवायची. अशा सुद्धा ढोंगी लोकांना आपण सुद्धा नाकारलं पाहिजे. मी आपल्याला येणाऱ्या आमच्या 9 वर्षाच्या सदिच्छा भेट आपल्याकडे येणारच आहे, पण मी प्रसार माध्यमातून आपल्याला येणाऱ्या सर्व नवीन इंग्रजी 9 वर्षाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर आपण मराठी माणसं आहोत, आपलं 9 वर्ष खऱ्या अर्थानं गुढीपाडव्यापासून आपलं 9 वर्ष सुरू होतं. शेवटी पण जगामध्ये जे जगात जी तारीख चालती, म्हणून मी आपल्याला ह्या इंग्रजी महिन्याच्या 9 वर्षाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
काही एक.
आज या ठिकाणी मिसळ पार्टी, सौभाग्य लॉन्स या ठिकाणी मिसळ पार्टी आयोजित केलेली आहे. सर्वांचे लाडके असे नगरसेवक सलीम मामा शेख, आदरणीय माझे पती श्री संजय वसंत जाधव यांच्या संकल्पनेतून खरं तर मिसळ पार्टी नसून आपल्या जनतेशी आपला सुसंवाद व्हावा म्हणून ही मिसळ पार्टीचं आयोजन केलेले आहे. आणि या ठिकाणी मला असं वाटतं की जे पण येत आहेत, येणार आहेत, सगळं आमचं हा एक परिवार आहे आणि परिवारामध्ये आपले लोक आल्यावर जितका आनंद व्हायला पाहिजे तितका आम्हाला होतोय. आणि ह्या पार्टीला खूप छान प्रतिसाद दिला जातोय. आणि मी सर्व नागरिकांना सांगेन, खरं तर निवडणुकीचा काळ आहे हा, म्हणून आम्ही ही पार्टी आयोजित केलेली नसून आपल्या परिवारासाठी ही पार्टी आयोजित केलेली आहे.
आणि तसंच प्रत्येक गेल्या 5 वर्षापासून आदरणीय सलीम मामा नगरसेवक माझे पती यांच्या संकल्पनेतून काही ना काही कार्यक्रम हा आम्ही राबवतच असतो. जसं तुम्ही बघाल, कोरोना काळामध्ये आम्ही आयसोलेशन सेंटर, वार्षिक दरवर्षाला आम्ही कॅलेंडर, खरं तर ह्यावेळेस सर्वांनी आपलं परिचय पत्र देखील वाटला. खूप लोकांनी सांगितलं तुम्ही परिचय पत्र का नाही दिला, तर माझ्या पतींनी मला बोलले की बेटा, आपण परिचय पत्र न देता आपण दिनदर्शिकाचे वाटप करणार आहोत, त्याच्यातच आपले परिचय हाच आपला परिचय असेल. सर्व नागरिकांना मी विनंती करेल की तुम्ही इतकं भरभरून प्रेम दिले, यापुढेही द्याल हीच मी तुम्हाला विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.